तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही अशा ठिकाणी चाललोय जे लोणावळ्यापासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर, ते म्हणजे कुंठेश्वर मंदिर. जाताना सगळ्यात पहिले आम्ही थांबलो ते म्हणजे पेट्रोल वगैरे भरून घ्यायला. गाडीमध्ये पेट्रोल वगैरे भरून घेतलं आणि त्यानंतर निघालो आमच्या वाटला. आणि जाताना असे काही रस्ते लागले की गाडी चालवून तिथं आम्हाला अवघड होत होतं. कसा बसा तो रस्ता पार करून शेवटी आम्ही चांगल्या वाटेला लागलो. जाताना हे वातावरण आणि हे घरं पण असं वाटत होतं की आम्ही काही गावामध्येच आलो बरं का. आणि तेवढ्यात आम्ही थांबलो एका ठिकाणी मग मक्का वगैरे खायला. मक्का वगैरे खाऊन झाल्यानंतर ना तिथून आम्ही निघालो आणि थोडाच प्रवास केल्यानंतर ना शेवटी आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशनला. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये लयच भारी वाटत होतं बरं का. या एवढ्या मस्त वातावरणाचा आनंद घ्यायला लयच लांबून लांबून लोक आले होते बरं का. आणि त्यातलेच आम्ही एक नमुने होतो. आणि आमच्यासोबत आमचा एक मित्र तो जिममधला होता बरं का. आणि तो वरती जाऊन असे काय ते भलतेच पोरच करत होता आणि त्याचे पोरं खाली फोटो काढत होते. मग त्यानंतर हा अशा ठिकाणी बसला होता फोटो काढून घ्यायला. ह्याचं फोटो वगैरे काढून झालं. त्यानंतर आम्ही लगेच गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यानंतर दर्शन वगैरे घेऊन झालं. त्यानंतर मग लगेच आम्हाला जायचं होतं एका वेगळ्या ठिकाणी, ते म्हणजे जंगलामध्ये. मग त्या जंगलामध्ये सगळं फिरून वगैरे झालं. त्यानंतर ना लगेच निघालो आम्ही घरी जायला. मग काय तर तुम्ही घ्या सबस्क्राईब करून, आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.